आज आपण Nashik येळकोट येळकोट जय मल्हार खंडेराव महाराज की जय. Nashik येथील श्री खंडेराव महाराज पटांगण या ठिकाणी आपण Panchvati चा मल्हारीचा राजा देवस्थान ट्रस्टतर्फे प्रथम मानाचा रथ अखिल भारतीय जुना आखाडातर्फे मानाचा रथ या ठिकाणी आपण पाहत आहोत. सुसज्ज असा रथ Panchvati Nashik champashashti निमित्त या ठिकाणी खंडोबारायाचा मानाचा रथ काढण्यात येणार आहे.